सूर्याला सर्व ग्रहांचा राजा मानलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याचे गोचर हे खूप महत्त्वाचे मानलं जातं. तसं पाहिलं तर सूर्य दर महिन्याला आपली चाल बदलतो. येत्या काळामध्ये लवकरच सूर्य आपली चाल बदलणार आहे. जानेवारी 2024मध्ये जानेवारी महिन्याच्या 15 तारखेला सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. सोमवारी 2:54 सूर्याचे हे गोचर होणार आहे, ज्या दिवशी आपण मकर संक्रांती साजरी करतो. सूर्याच्या गोचराचा प्रभाव सर्वच राशींवर होतो. काही राशींसाठी तो शुभ असतो तर काही राशींसाठी तो अशुभ असू शकतो. सूर्याच्या या गोचराचा ज्या राशींना अतिशय चांगला फायदा होणार आहे त्या भाग्यवान राशी आता आपण पाहणार आहोत. सूर्याच्या राशी परिवर्तनाचा चांगला लाभ होणारी पहिली राशी म्हणजेच कन्या राशी होय. या राशीच्या लोकांना सूर्याचे गोचर अतिशय शुभ असे असणार आहे. या लोकांना व्यवसायामध्ये येत असलेल्या अडचणी आता सूर्याच्या गोचरामुळे समाप्त होतील. कन्या राशीचे जे लोक किंवा विद्यार्थी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहेत किंवा एखादी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना सूर्याच्या कृपेने विशेष लाभ होऊन स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तम यश मिळणार आहे. अविवाहित लोकांना सूर्याच्या प्रभावामुळे संतानप्राप्तीचे योग येतील. विशेष म्हणजे कन्या राशीच्या लोकांचे आरोग्य सूर्याच्या कृपेने उत्तम राहणार आहे. शिवाय या राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होऊन त्यांची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील.
सूर्याच्या राशी बदलाचा लाभ होणारी दुसरी राशी म्हणजे मेष राशी होय. मेष राशीच्या लोकांना सूर्याचे गोचर हे अतिशय शुभ असे असेल. आपण आपल्या मनातील योजना या काळामध्ये साकार करू शकता. नवीन योजना सुरू केल्यास त्यामधून तुम्हाला मनासारखे यश मिळू शकेल. समाजामध्ये आत्ता तुमचा मान आणि सन्मान वाढीस लागेल. मात्र या काळामध्ये तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी मात्र घेतली पाहिजे. कुटुंबातील नातेसंबंध अधिक जवळीक साधतील आणि तुमच्या मनाला प्रसन्नता मिळेल. अडीअडचणीमुळे रखडलेली तुमची कामे आता सहज होऊन जातील. सूर्याच्या गोचराचा लाभ होणारी तिसरी राशी म्हणजे कुंभ राशी होय. सूर्याच्या प्रभावामुळे तुमच्या क्षेत्रात येणाऱ्या अडचणी आता दूर होऊन त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल. कुंभ राशीच्या लोकांना विविध मार्गांनी चांगली धनप्राप्ती होऊ शकते. नोकरीमध्ये असणाऱ्या लोकांना त्यांच्या वरिष्ठाकडून शाबासकी मिळेल. तुमच्यासोबतचे लोक तुमची प्रशंसा करतील. कुंभ राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन अतिशय मधुर असे होऊ शकेल. शिवाय ज्या नात्यामध्ये यापूर्वी कटुता आली होती ती दूर होऊन तुमच्यातील संबंध आता मधुर बनू शकतील. कुटुंबातील सर्व सदस्य तुम्हाला सहकार्य करतील, त्याचप्रमाणे तुम्हाला मानसुद्धा देतील आणि या सर्व गोष्टींमुळे तुम्हाला मानसिक प्रसन्नता लाभेल आणि आरोग्याची मात्र काळजी घ्यावी.